नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावेमधील दहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर काच शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर काच शेगडी दोन बर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर स्टील शेगडी तीन बर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर स्टील शेगडी दोन बर्नरसाठी सात ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर स्टील शेगडी सिंगलसाठी पंधरा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावीमधील दहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चाळीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय अमोल जाधव सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
आज सर्वात पहिला विजेता लोखंडी कपाटसाठी राहील. सारिका योगेश बोबाटे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे सत्तावन्न, राहणार चिकणी, लोखंडी कपाटचे पै विजेते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. सारिका विठ्ठल झिलपे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे बासष्ट, राहणार राजूर इजारा, चार बाय सहा बेडचे विजेते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. सखुबाई टेकाम, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे तीन, राहणार चंद्रपूर, तीन बाय सहा बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सुलोचना खडसम, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे आठ, राहणार बोरगाव, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. नितेश महाकुलकर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे तेवीस, राहणार वांजरी, टी टेबल काचचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. पियुष किनाके, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार चारशे एक, राहणार लाखापूर, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
पायल सोयाम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे अडतीस, राहणार चंद्रपूर, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. मनीषा सहारे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार आठशे चोवीस, राहणार वणी, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. आठव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. योगेश्वरी धनराज गोहोकार, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सातशे बहात्तर, राहणार दहीगाव गोंसा, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. तारा मधुकर खोंडे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार तेवीस, राहणार मुरदोनी, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर काच शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. शुभांगी अडसकर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी, राहणार मार्डी, काच शेगडी तीन बर्नरचे पहिले विजेते. माही रोतेल, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे बहात्तर, राहणार हुडकी, काच शेगडी तीन बर्नरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. दहाव्या क्रमांकावर काच शेगडी दोन बर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. श्वेता विनोद ढवस, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार तीनशे एकोणनव्वद, राहणार रामेश्वर, काच शेगडी दोन बर्नरचे पहिले विजेते.
किसन किसनाजी थाटे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार ब्याण्णव, राहणार लोणार, काच शेगडी दोन बर्नलचे दुसरे विजेते. ममता युधेलवार, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकवीस, राहणार मुकुटबन, काच शेगडी तीन ब दोन बर्नलचे तिसरे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. अकराव्या क्रमांकावर स्टील शेगडी तीन बर्नलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. मृणाली बंडू थिपे, ग्राहक ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार सदुसष्ट, राहणार लखमापूर, स्टील शेगडी तीन बर्नलचे पहिले विजेते. विनय राऊत, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार नऊशे चाळीस, राहणार राजूर कॉलनी, स्टील शेगडी तीन बर्नलचे दुसरे विजेते. मुकिंदा वाटगुरे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सातशे अठ्ठ्याहत्तर, राहणार नवरगाव, स्टील शेगडी तीन बर्नलचे तिसरे विजेते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. बाराव्या क्रमांकावर स्टील शेगडी दोन बर्नलसाठी सात ग्राहक विजेते होतील. अर्जुन मनोज धनकसार, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार आठशे बत्तीस, राहणार तेजापूर, स्टील शेगडी दोन बर्नलचे पहिले विजेते.
रमेश उईके, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर, राहणार गोंडबुरांडा, स्टील शेगडी दोन बर्नरचे दुसरे विजेते. राजकुमार पुसन शाहू, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे बारा, राहणार राजूर कॉलनी, स्टील शेगडी दोन बर्नरचे तिसरे विजेते. शालू देवीदास मेश्राम, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार तीनशे त्र्याण्णव, राहणार गौडाळा, तालुका वरोरा, स्टील शेगडी दोन बर्नरचे चौथे विजेते. सानिया मेश्राम, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार पाचशे शहाण्णव, राहणार सुरला, स्टील शेगडी दोन बर्नरचे पाचवे विजेते. आकाश शिवा रेडलवार, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार पाचशे एकोणसत्तर, राहणार राजूर कॉलनी, स्टील शेगडी दोन बर्नरचे सहावे विजेते. जय जगन्नाथ बाबा शेनगाव, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार एकशे दहा, राहणार शेनगाव घुगुस, स्टील शेगडी दोन बर्नरचे सातवे विजेते. तेराव्या क्रमांकावर स्टील शेगडी सिंगलसाठी पंधरा ग्राहक विजेते होतील.
युगल जुमडे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर, राहणार डोंगरगाव. सिंगल शे स्टील शेगडी सिंगलचे पहिले विजेते. अनन्या गणेश कुचारे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार दोनशे एकाहत्तर, राहणार खरवट. स्टील शेगडी सिंगलचे दुसरे विजेते. सुनीता योगेश मांडे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार सातशे अकरा, राहणार चंद्रपूर. स्टील शेगडी सिंगलचे तिसरे विजेते. फिरजा फिरोजा शेख, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार सहाशे अडतीस, राहणार वणी. स्टील शेगडी सिंगलचे चौथे विजेते. अनुश्री एसेकार, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार सातशे सहा, राहणार कायर. स्टील शेगडी सिंगलचे पाचवे विजेते. वैष्णवी ज्ञानेश्वर मडावी, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे अकरा, राहणार धारणा. स्टील शेगडी सिंगलचे सहावे विजेते. हार्दिक मडावी, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार चारशे चौवेचाळीस, राहणार बोदाड. स्टील शेगडी सिंगलचे सातवे विजेते. लक्ष्मी बापूजी कायरकर, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव, राहणार टेमुर्डा. स्टील शेगडी सिंगलचे आठवे विजेते.
सोहम प्रवीण उईके, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार ब्याऐंशी, राहणार नागपूर. स्टील शेगडी सिंगलचे नववे विजेते. अर्पिता गजभिजे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार पाचशे छेचाळीस, राहणार चंद्रपूर. स्टील शेगडी सिंगलचे दहावे विजेते. मीरा जुमनाके, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार एकशे तेरा, राहणार सुर्ला. स्टील शेगडी सिंगलचे अकरावे विजेते. वंदना खेमराज गुडधे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार एकशे अठ्ठावीस, राहणार रेंगाबोडी. स्टील शेगडी सिंगलचे बारावे विजेते. मदन वाघुजी नेवारे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार बासष्ट, राहणार चिंचोली खुर्द. स्टील शेगडी सिंगलचे तेरावे विजेते. रसिका मारुती वेलादी, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस, राहणार गिलबिली. स्टील शेगडी सिंगलचे चौदावे विजेते. मंदाबाई धनराजजी वरभे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस, राहणार टेंबा. स्टील शेगडी सिंगलचे पंधरावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. या.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील दहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चाळीस ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरावे मधील आहे, रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी याचा काही संबंध नाही. ठीक आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी. धन्यवाद.